आरसीएफ कंपनीविरोधात भूमिपुत्रांचा संताप उसळला. आमदार महेंद्र दळवींच्या नेतृत्वाखाली अलिबागमध्ये चक्काजाम. आरसीएफ प्रकल्पग्रस्तांना हक्काची नोकरी मिळेपर्यंत लढा सुरूच, आमदार दळवींचा सरकारला चोवीस तासांचा अल्टिमेटम. अलिबाग तालुक्यातील राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर कंपनीच्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळावी या मागणीला घेऊन अलिबाग शिवसेनेचे स्थानिक आमदार महेंद्र दळवी यांनी आक्रमक भूमिका घेत आज मंगळवारी आरसीएफ कंपनीच्या गेटसमोर हजारो भूमिपुत्रांना व स्थानिक शेतकऱ्यांना घेऊन तीव्र आंदोलन सुरू केले. यावेळी त्यांनी अलिबाग रेवस रोड चक्का जाम केला. कंपनीचे कामकाज सुरू झाले त्यावेळी भूमिपुत्रांच्या जमीन या कंपनीकरिता घेण्यात आल्या होत्या. शासनाच्या कायद्याप्रमाणे भूमिपुत्रांना तातडीने नोकरीत सामावून घ्यायला हवे होते, परंतु कंपनी प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे आजतागायत प्रकल्पग्रस्तांना नोकरी मिळाली नाही. या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याकरिता अनेकदा अनेक व्यक्तींनी प्रयत्न केले, परंतु कंपनी प्रशासन थातुरमातूर कारणे देऊन भूमिपुत्रांना प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यास टाळाटाळ करत असल्याने भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी आंदोलन करण्यात येत असल्याचे आमदार महेंद्र दळवी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. याविषयी सुरुवातीला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रश्न सोडवण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकीला जिल्हाधिकारी किसन जावळे, रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल उपस्थित होत्या. मात्र आरसीएफ कंपनी व्यवस्थापन अधिकारी गैरहजर राहिल्याने नाराज झालेल्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली कंपनी गेट समोर तीव्र आंदोलन करत वाहतुकीचा रस्ता बंद करून चक्का जाम केला.
जिंदाबाद जिंदाबाद. माननीय आमदार महेंद्र सिंह दळवी साहेबांचा, माननीय आमदार द- MahendraDalvi साहेबांचा. अरे, हमारी मांगे पूरी करो.
आज रस्ता अडवून लाक्षणिक आंदोलन केले आहे, तर उद्यापासून साखळी उपोषण करण्यात येईल. परंतु सतरा तारखेला तीव्र आंदोलन करून काळी दिवाळी साजरी करू असा गर्भित इशारा आमदार महेंद्र दळवी यांनी कंपनी गेट समोर चक्काजाम करून कंपनी प्रशासनाला दिला.
हा लढा अनेक नेत्यांनी अनेक पक्ष पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हाताळण्याचा प्रयत्न केला. काही काही वेळेला यश आलं, काही आलं नाही आहे. पण आरसीएफ जे म्हणणं आहे की तीनशे मूळ प्रकल्पग्रस्त आहेत, पण आरसीएफने देताना सहाशे सतरा लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत, उर्वरित फक्त एकशे एक्केचाळीस आहेत. त्या नोकऱ्यांना नोकरी देणं हे बंधनकारक आहे असं साधं लॉजिक आहे. आरसीएफ जे कोर्टाचं कारण सांगतं, ज्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले त्याच्याशी आमचा कुठलाही भूमिपुत्रांचा संबंध नाही आहे, तो थेट जिल्हाधिकाऱ्यांशी आहे. त्यांनी नवीन दाखले देऊ नये हा त्याचा मागचा उद्देश आहे. तो जिल्हाधिकारी निर्णय घेतील, पण जे दाखले व्हेरीफाईड आहेत त्यांना विस्तारीकरणामध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे, हे साधी आमची सोपी मागणी आहे. आणि म्हणून आरसीएफ ऐकत नसेल तर ही लढाई आमची जारी राहील. आज आम्ही रस्त्यावरचं आंदोलन पुकारले, दोन दिवस आमचं साखळी उपोषण या ठिकाणी प्रकल्पाच्या माध्यमातून, पण सतरा तारखेला अलिबागमध्ये येणाऱ्या सगळ्याच लोकांना आम्ही बंदी करणार आहोत, जेणेकरून लक्ष सरकार, केंद्र सरकारचं लक्ष याच्यावरून होऊन खऱ्या अर्थाने आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळेल ही मागची त्याची भूमिका.
यावेळी गटनेत्या मानसी दळवी, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, दिलीप भोईर, कामगार नेते दीपक रानवडे तसेच स्थानिक प्रकल्पग्रस्त, शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंदोलनस्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
आम्ही आमच्या परीने आंदोलन करू. माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे, जी तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट दिली ती काय त्या त्याच्या बदल्यात आम्हाला नोकऱ्या पाहिजे आणि ह्या नोकऱ्या मिळवण्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल ते ते आम्ही नक्की करणार. आम्ही टोकाचा निर्णय सुद्धा घेणार, कारण ती सर्टिफिकेट दिली ती आमच्या मुलांना नोकरी लागण्यासाठी दिली, ती चुलीला लावण्यासाठी नाही. जर आम्हाला नोकऱ्या देत नसतील तर आमची जागा जी तुम्ही घेतलेली आहे ती आमची आम्हाला परत द्या, एवढंच या ठिकाणी मी म्हणेन.
चाळीस वर्षापूर्वीचा हा आरसीएफच्या प्रकल्पग्रस्तांचा आंदोलन आहे आणि या प्रकल्पग्रस्तामध्ये एकशे एक्केचाळीस पी ए पी आहेत आणि त्यासाठी अनेक पक्षांनी, अनेक तिथे समाजाच्या लोकांनी या प्रकल्पग्रस्तांसाठी आंदोलन केले होते. अनेक प्रकारचे तिथे धरणे आंदोलन झाले होते, परंतु हा शेवटचा हा आंदोलनाचा लढा आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली हा आरसीएफच्या विरोधात जो आंदोलन सुरू केलेला आहे तो आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने कसा होईल यासाठी सर्व जिल्ह्यातील शिवसैनिक आणि आज जो आंदोलनाला सुरुवात झाली आहे त्याच्या आंदोलनाची प्रक्रिया आणखी आणखी वाढत जाणार आहे आणि ह्या आरसीएफच्या विरोधात पूर्णपणे आंदोलन केले जातील. कारण आज जिल्हाधिकारी महोदयांनी जी कलेक्टर ऑफिसमध्ये जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला पोलीस प्रशासन सुद्धा हजर होता, परंतु आरसीएफचा मॅनेजमेंट कुठेही त्या बैठकीला आली नाही आणि आरसीएफची मॅनेजमेंट जर त्या बैठकीला आला आली असती तर कुठेतरी तोडगा निघाला असता आणि तोडगा निघाला असता, त्यामुळे आंदोलन करण्याची वेळ आली नसती.